पूर. पुराच्या समस्येला सामोरं जाताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. पुरापूर्वी सांडपाणी नलिका स्वच्छ वाहत्या ठेवणे आवश्यक आहे. त्यात प्लास्टिकच्या पिशव्या, कचरा, प्लास्टिक बाटल्या साठू देऊ नये. एकाच वेळी मोठ्या लाटा आणि मुसळधार पाऊस आल्यास घरातच राहण्याचा प्रयत्न करा. सुरक्षितता आणि जीव वाचवण्याच्या दृष्टीने आवश्यक वस्तूंचा एक आपत्कालीन वस्तूंचा संच आधीच तयार करून ठेवा. आधाराच्या जागा, पक्की घरे यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आधीच माहिती करून ठेवा. पूर आल्यास आपल्या भागात किती पाणी शिरू शकते याविषयीची माहिती आणि तेव्हा करायची कृती याविषयीची माहिती आधीच करून घ्या. किमान आठवडाभर पुरेल इतके अन्न आणि पिण्याचे पाणी याची व्यवस्था करून ठेवा. पूर येऊ शकतो अशी शक्यता वाटल्यास किंवा तशी सूचना मिळाल्यास पशुधन म्हणजेच गाई, म्हशी तसेच पाळीव प्राण्यांचा जीव वाचवण्यासाठी त्यांना सुरक्षित जागी हलवा किंवा मोकळे ठेवा. त्यांना बांधून ठेवू नका. त्यांच्या चारा आणि पाण्याची व्यवस्था करा. पुराच्या वेळी काय करावे? आवश्यकता नसल्यास पुराच्या पाण्यात जाऊ नये. पुराची शक्यता किंवा पूर्वसूचना असल्यास पुलावर वाहने नेण्यास टाळावे. दोन फुटांचं वाहतं पाणी एखाद्या मोटारीला पटकन वाहून नेऊ शकतं हे लक्षात ठेवा. विजेचा धक्का बसणं टाळण्यासाठी विजेच्या तारांपासून लांब राहावे. उंचीवर असलेल्या ठिकाणी जावे. सांडपाणी वाहून नेणाऱ्या मार्गिकेच्या मुखावर दर्शनीय निशाणी करावी आणि त्याच्यापासून लांब राहावे. समतल खालच्या भागातून उंचीवर असलेल्या ठिकाणी जा. घरामध्ये असाल तर गॅस मुख्य जोडणी बंद करा. गॅस गळती होणार नाही यावर लक्ष ठेवा. पिण्यासाठी उकळलेले पाणी वापरा. ताजं किंवा कोरडं अन्न खा. मुख्य विजेचा प्रवाह बंद करा. विजेची उपकरणे वापरू नका. पुरासंदर्भात आपत्ती व्यवस्थापन विभाग तसेच प्रशासनाकडून मिळणाऱ्या सूचनांकडे लक्ष द्या आणि त्याचे पालन करा.